दोन bayka fajiti aika एकोणीसशे ब्याऐंशी विनोदी. निर्मिती संस्था ग्लॅमर फिल्म्स. निर्माता चेलाराम भाटिया आणि लालचंद भाटिया. दिग्दर्शक अनंत माने. कथा शंकर पाटील. पटकथा अनंत माने आणि शंकर पाटील. संवाद शंकर पाटील. संगीत राम कदम. छायालेखन वसंत शिंदे. संकलन दत्ताराम तावडे. गीतलेखन जगदीश खेबुडकर. कला बळीराम बिडकर. रंगभूषा नंदू पटवर्धन. वेशभूषा बाळ वेदांते. नृत्य दिग्दर्शक रंजन साळवी. स्थिरचित्रण अब्बासभाई. गीतमुद्रण बी एन शर्मा. ध्वनिमुद्रक बाबा लिंगनुरकर. ध्वनिमुद्रिका H H V record company, Mumbai. निर्मिती स्थळ शांतिकिरण स्टुडिओ, कोल्हापूर. रसायनशाळा बॉम्बे लॅबोरेटरीज. कलाकार ashok saraf, उषा नाईक, कामिनी भाटिया, सूर्यकांत, सुहास भालेकर, गणपत पाटील, आशू, निळू फुले, शांता तांबे, बी माजनाळकर आणि दिनकर इनामदार. पार्श्वगायक उषा मंगेशकर, सुरेश वाडकर, वाघमारे आणि मीना टी.